पनवेल महानगरपालिकेचे पहिले आयुक्त सुधाकर शिंदे यांना पनवेलमध्ये परत बोलावण्याच्या मागणीसाठी सत्तावीस मार्चला सकाळी साडे दहा वाजता समर्थन फेरी काढण्यात येणार आहे. सुधाकर शिंदेंची अवघ्या साडेपाच महिन्यात राजकीय हेतूने तडकाफडकी बदली केल्याच्या निषेधार्थ पनवेल महापालिका संघर्ष समितीच्या वतीने वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलन सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून ही समर्थन फेरी असून या आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन समितीचे अध्यक्ष कांतीलाल कडू यांनी केले आहे.
माननीय आयुक्त सुधाकर शिंदेसाहेब यांची बदली म्हणजे पनवेल महापालिकेतील प्रत्येक नागरिकाचा, कर भरणाऱ्या नागरिकाचा, रहिवाशाचा, इथल्या ज्येष्ठ नागरिकांचा, इथल्या सामाजिक संस्थांचा, इथल्या गृहसंकुलांचा, पनवेलमध्ये जे जे अंगीभूत घटक आहेत त्या सर्वांवर केलेला राज्य शासनाने अन्याय आहे. माननीय आयुक्तांची बदली हा केवळ राज्य शासनाच्या प्रशासकीय सेवेचा भाग नसून पनवेलकरांसाठी त्यांना सेवा बजावण्यासाठी इथं पाठवले असताना एका हातानं द्यायचं आणि दुसऱ्या हातानं काढून घ्यायचं. एकदा महापालिका देतो म्हणून राज्य शासनानं तयारी दर्शवली, परत एक पाऊल मागं आले आणि महापालिका होत नाही म्हणून सांगितलं. एकदा पनवेलचा सभोवतालच्या भागाचा समतोल विकास करायचा म्हणून महापालिकेत ती गावं घेतली, ती होत नाहीत म्हटल्यावर आमचे मित्र भाजपचे जिल्हा चिटणीस नंदू श्रीनंद पटवर्धन त्यांना कुठंतरी वाटलं की रा-, बा-, राज्य शासन पनवेलकरांवर अन्याय करतोय आणि म्हणून त्यांनी न्यायालयात धाव घेतली. पहिला मूळ मुद्दा आहे की भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा अधिकृत जिल्हा सरचिटणीस साहेबांना उच्च न्यायालयात याचिका दाखल करावी लागली. माननीय उच्च न्यायालयानं राज्य शासनावर ताशेरे ओढले आणि पनवेल शहराला, पनवेल तालुक्याला, पनवेलच्या ग्रामीण भागाला विकासापासून तुम्ही वंचित का ठेवलं, तुम्ही महापालिकेत संदर्भात तात्काळ निर्णय घ्या अशा शब्दात खडसावल्यानंतर महाराज्य शासनाला कुठंतरी कान पिचक्या दिल्यानंतर भीती वाटली आणि त्यांनी मग ती माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पनवेलकरांना महापालिका दिली. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानं ती महापालिका द्यावी लागली म्हणून राज्य शासनाला कुठंतरी कमीपणा वाटला आणि म्हणून त्यांनी पनवेलकरांवर तो राग काढण्यासाठी आयुक्तांची बदली केली की काय असं मला आता संशय वाटायला लागलंय. कारण एका हातानं महापालिका दिली आणि दुसऱ्या हातानं काढून घेतलं ना आयुक्तांचं काम. कुठल्याही माणसाला कितीही समाजामध्ये वाईट माणूस जरी असला तरी त्याला कुठंतरी थोडासा विचार पडतो की अरे यार आपण चुकतोय, हा माणूस चांगलं काम करतोय, भले मी त्या माणसाला विरोध करेन पण तो माणूस चांगला करतोय याचा कुठंतरी एक काकणभर त्याच्या अंतःकरणात ओळावा असतो.
राज्य शासनाला ती जाणीव झाली. आज राज्य शासनाकडनं आम्हालाही निरोप येतात, पंचेचाळीस दिवसात आणणार आहेत. पंचेचाळीस दिवसात जर माननीय आयुक्तांना तुम्ही परत आणणार असता, तुमच्या मनात जर तेवढी भावना असती, तुमच्या मनात, राज्य शासनाच्या मनात, माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मनात पनवेलकरांविरोधात असूया नसती, पनवेलकरांवर सूड उगवण्याची भावना नसती, तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी डॉक्टर सुधाकर शिंदे साहेबांना प्रभारी म्हणून कुठंतरी चार्ज दिला असता. जे निंबाळकर साहेब आलेत त्यांची नियुक्ती प्रभारी केली होती. म्हणजे तुम्ही पनवेलकरांना गृहीत धरलंय, पनवेलकरांना होलसेलमध्ये मूर्ख बनवताय तुम्ही. मुद्दा आहे काय? जर तुम्ही राज्य निवडणूक आयोगाचं कारण देताय, जर तुम्ही ते मंत्री महोदयांचे बंधू असल्याचा त्यांच्यावर ठपका ठेवताय, मग त्यांनी त्यांना दिलेली नोकरीला नोकरीमध्ये त्यांना रुजू करून घेताना त्यांना तुम्ही दिलेली गोपनीयतेची शपथ म्हणजे नौटंकी होती का? राज्य शासनाने ह्या गोष्टींचा विचार करायला हवं. कारण गोपनीयतेची शपथ घेत असताना पूर्णपणे राज्य शासनाच्या धोरणाचा धोरणाला कुठेही फटका बसेल किंवा कुठेही त्याचं विद्रुपीकरण होईल किंवा त्याला इजा पोचेल असं कृत्य मी करणार नाही, असं जर शपथ अशी जर शपथ त्यांना दिली जाते तर मग आता त्यांच्या कार्यकाळात जर राज्य महापालिकेची निवडणूक झाली असती तर कोणत्या स्वरूपाची इजा पोचली असती? माननीय मुख्यमंत्री महोदयांनी याचं उत्तर द्यावं पनवेलकरांना. मग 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 हे नेमकी काय आहे? ती गोपनीयतेची शपथ खोटी आहे की राज्य शासनाचा हा राज्य शासनाला आयुक्त साहेबांच्या कारवाईची भीती वाटते की राज्य शासनाला पनवेलचा उद्या जर कारवाईचा हा माहोल सुरू राहिला तर राज्य शासनाला त्यांच्या असणाऱ्या राजकीय पक्षाच्या विरोधात पनवेलकर मत देतील याची भीती वाटली का? नेमकं काय झालंय? माननीय मुख्यमंत्री महोदय ज्यांच्याकडे नगरविकास खाता आहे त्यांच्याकडनं आम्हाला फार अपेक्षा आहेत, पारदर्शक कारभाराच्या अपेक्षा आहेत. अशा स्वरूपाचा जर पारदर्शक कारभार असेल तर मला वाटतंय पनवेलकरांच्या पनवेलकरांच्या इच्छा आकांक्षाचा माननीय मुख्यमंत्री महोदय राज्य शासन चुराडा करतोय, त्यांच्या आकांक्षा पूर्ण पायमल्ली करतोय. आणि पनवेल शहराला जे काय पाच सहा महिन्यात कायापालट झाला, एक वेगळं स्वरूप जे आम्ही खरंच आता आम्हाला पनवेलकरांना वाटायला लागलं होतं की पनवेलमध्ये आपण मोकळा श्वास घेऊ शकतो, काहीतरी चांगलं घडतंय. आणि ते जर नको असेल, जर त्यांना कुणाला जर असं वाटत असेल की हा विकासच नाहीये, माननीय आयुक्त साहेबांनी उचललेला प्रत्येक पाऊल हे कुठेतरी चुकीचं वाटत असेल तर राज्य शासनाने त्यांना बोलावून सांगायला पाहिजे होतं की हे लोकशाहीच्या चौकटीत बसत नाहीत, तुम्ही जर त्या चौकटीच्या बाहेर जात असाल तर तुमच्यावर कारवाई करू, शासनाला अधिकार आहे. शासनानं बदली करणं म्हणजे शासनाला त्यांच्यापासून भीती आहे.
आपण जी महा Panvel महापालिका संघर्ष समिती तयार केलेली आहे, ह्या ह्यासाठी आपण काय प्रयत्न करणार त्यांच्या बदलीसाठी?
आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना निवेदन देत आहोत, त्यांची भेट दिली, आमचे प्रयत्न चालू आहेत. त्यांना जर पनवेलकरांविषयी खरंच अस्मिता वाटली, आस्था दाखवली त्यांनी आणि आम्हाला भेट दिली तर आम्ही त्यांचं ऋण व्यक्त करू. आम्हाला नाही दिली तर आम्हाला इतर मार्ग आहेत. आम्ही आता पोस्टाने डिस्पॅच करतोय, पत्रव्यवहार करतोय. माननीय राज्यपाल साहेबांना आम्ही हे पत्र निवेदन देतोय, आमच्या भावना आम्ही त्यात व्यक्त करतोय. सत्तावीस तारखेला सोमवारी आमची जी टीम आहे ती टीम रस्त्यावरून मूकमोर्चा चालत जाणार तहसीलदार कार्यालयापर्यंत. त्यांना आम्ही निवेदन देणार आणि ते निवेदन देऊन आमच्या भावना ज्या तीव्र आहेत आणि आम्ही काहीही वेगळं करत नाही आहोत, आम्ही काहीही विशिष्ट करत नाही आहोत, आम्ही लोकशाहीच्या लोकशाहीच्या मूल्यांचं जतन करतोय की अन्याय सहन करणं हा तितकाच मोठा गुन्हा आहे. आज जर आयुक्त साहेबांच्या बदलीचा पनवेलकरांवर झालेला अन्याय जर पनवेलकरांनी सहन केला तर तो पनवेलकरांचा गुन्हा ठरेल आणि तो गुन्हा ठरू नये म्हणून आम्ही सगळी टीम, हे सगळी समविचारी टीम आहे. प्रत्येकाचं काही ना काही बिझनेस आहे, काही ना काही त्यांचा व्यवहार चालू आहे. त्या सगळ्या गोष्टीला ते बाजूला सारून लोकसेवा काय असते, खरी लोकसेवा, खरं दा दातृत्व ज्याला म्हणतात ना, की तुम्ही एखाद्याला वेळ देणं, एखाद्या कामासाठी प्राधान्य देणं, ही खरी सेवा आहे. आणि ही सेवा बजावण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. ही सेवा करतोय असा आमचा दावा आज नाही, काल नव्हता, उद्या नसणार आहे. पण आम्ही पनवेलकरांच्या भावना अगदी तुम्ही म्हणा तर गुलाबाच्या पाकळ्यांप्रमाणे, कोमळ पाकळ्यांप्रमाणे त्यांच्या भावना जतन करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
या आंदोलनामध्ये आपण कुठल्या राजकीय पक्षांचं किंवा सामाजिक कार्यकर्त्यांचं सहभाग किंवा त्यांचं मदत घेणार आहात का?
जे जे येतील त्यांचं स्वागत आहे, जे येत नसतील त्यांचंही स्वागत आहे. भगवान श्रीकृष्णाचं एक वचन आहे, तुम्ही माझे मित्र म्हणून आलात तुमचं स्वागत आहे, तुम्ही माझ्या सोबत आलात तुमचं स्वागत आहे, तुम्ही माझ्या पाठीमागून जरी आलात कोसो दूर तरीही स्वागत आहे, तुम्ही माझ्या समोरून आलात तरीही स्वागत आहे, पण त्यावेळी तुमचं शत्रू म्हणून स्वागत करू आम्ही, कारण दिशा ठरलेली असते, तुम्हाला तुमचा मुद्दा ठरवायचा असतो. तर मला वाटतं ज्यांना ज्यांना येण्याची इच्छा आहे, दाही दिशा मोकळ्या आहेत, कुठल्या दिशेने तुम्ही आमच्यापर्यंत यायचं हे तुम्ही ठरवा, तो हक्क तुमचा आहे.
नाही, आपण मगाशी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की माननीय अण्णा हजारे साहेब असतील किंवा मेधा पाटकर यांच्याविषयी आपण उल्लेख करत होता.
ज्येष्ठ समाजसेविका मेधाताई पाटकर ज्यांचं नर्मदा आंदोलन सर्व चालू आहे, काल त्या धुळ्यामध्ये होत्या, त्यांना मी पनवेलकरांची कैफियत सांगितली. त्यांनाही कोणीतरी थोडासा गैरसमज करून दिला होता, त्यांच्या कुठल्या तरी कार्यकर्त्याने असेल किंवा कोणीही असेल, की बाबा झोपडपट्ट्या उठवून आयुक्तांनी त्यांच्यावर अन्याय केला आहे. मेधाताईंशी मी बोललो, मेधाताईंनी मला विचारलं की ते आयुक्तांनी झोपड्या वगैरे उठवल्या तेच तोच भाग आहे का? म्हटलं दोन प्रकार आहेत, नवी मुंबई पण मध्ये कारवाई चालू आहे, पनवेलमध्ये. खांदा कॉलनीत जी कारवाई सिडकोनी केली त्या कारवाईचं समर्थन आणि त्याची जबाबदारी आमचा प्रत्येक माणूस स्वीकारतोय. श्रेय आम्ही खांदा कॉलनीला दिले. त्याचं जर काय जबाब, कारण ते जे बेकायदा आहे ते काढलं पाहिजे.
लोकप्रतिनिधींनी खांदावासियांना दोन वर्षापूर्वी वचन दिलं होतं की ह्या आम्ही काढू. त्यांनी का काढलं नाही मला माहीत नाही, त्यांच्यावर माझा आरोप नाही आहे, त्यांच्यावर बोलण्याचा माझा अधिकार नाही आहे. दुसरा वाईट आहे हे सांगण्यापेक्षा आम्ही किती चांगले आहोत एवढंच आम्ही म्हणणार, ही आमची हे आहे. आपण मेधाताईंनाचा प्रश्न विचारला, मेधाताईंशी बोललो, मेधाताईंनी सांगितलंय या आठवड्यात माननीय मुख्यमंत्री महोदयांची त्यांची भेट होणार आहे. त्याच विषयी त्याच वेळी त्या आमचंही निवेदन त्यांना त्यांच्यामार्फत सुद्धा देणार आहेत आणि त्याच्यावर ते मुख्यमंत्री महोदयांना विचारणार आहेत की तुम्ही माननीय आयुक्तांचा मुद्दा बदली का केलीत. प्रश्न दुसरा, अण्णा हजारे साहेबांची आम्ही कालच आमचं ठरलं, काल आम्ही त्यांना फोन केला होता त्यांच्या पीएना, त्यांच्याशी बोलणं झालं, आज बोलणं झालं. त्याने आम्हाला आज पाच वाजताची अपॉइंटमेंट दिली होती, पण पाच वाजता जाणं शक्य नाही म्हणून आम्ही उद्या अकराची अपॉइंटमेंट घेतली. आदरणीय अण्णांच्या कानावरही टाकतोय. पनवेलचं कुठंतरी बघा, अण्णा हे देशव्यापी आंदोलनाचे नेते आहेत, त्यांचे आशीर्वाद सुद्धा आमचं काम आमच्या कामाला एक वेगळी आणि सकारात्मक दिशा देईल हा आमचा विश्वास आहे. त्याने आंदोलनात प्रत्यक्ष यावं ही आमची मागणी नाही आहे, पण त्यांचे आशीर्वाद महत्त्वाचे आहेत. कुठंतरी पनवेलच्या भावना त्यांच्या कानावर पोचवायचं आमचा प्रयत्न आहे.
आयुक्त सुधाकर शिंदे यांनी ज्यावेळी त्यांची बदली झाली त्यावेळी त्यावेळी त्यांची प्रतिक्रिया अशी होती की हा संपूर्ण एक शासकीय कार्यालयीन प्रक्रियेचा भाग आहे आणि त्यामुळे ती बदली झाली. तुमचं काय म्हणणं
त्यांचं मत का असावं किंवा त्यांनी काय बोलावं हा त्यांचा प्रश्न आहे, माझा त्यांचा काही संपर्क नाही आहे. आम्ही एक साधारणतः बदली झाल्यानंतर एक दोन वेळा फोनवर बोललो, त्यांचंही तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे ते मला बोलले, पण मी त्यांना म्हटलं मला वाटत नाही आहे, कारण त्यांचा अनुभव विश्व वेगळा आहे, माझा अनुभव वेगळा आहे. एका शिक्षकाची बदली करताना आपल्याला काय यातना होतात ते सगळ्या सगळ्यांना माहिती आहे. इतक्या मोठ्या अधिकाऱ्यांची बदली झाल्यानंतर हे असं होईल किंवा ते लगेच येतील असं जर वाटत असेल तर तुम्हाला वाटतं थोडासा कुठंतरी आपला गैरसमज असू शकेल. तर मी त्या मताशी त्यांच्या मताशी जर त्यांचं मत असेल, आपण म्हणताय माझं त्यांचं बोलणं झालेलं नाही, जर त्यांचं हे मत असेल तर का तो त्यांचा विषय आहे, पण माझा विश्वास नाही आहे.
आहे? एक शेवटचा प्रश्न, या ठिकाणी नवीन आलेले राजेंद्र निंबाळकर जे नव्यानं पनवेलचे आता आयुक्त आलेले आहेत, ते उल्हासनगर या ठिकाणी काम करत होते. त्यांची कामाची पद्धत जवळजवळ सुधाकर शिंदे यांच्यासारखीच होती. मग तुम्ही त्यांच्या कामावर कुठेतरी अविश्वास दाखवता असं नाही?
त्यांच्यावर पण अन्याय झालाच ना साहेब. साडेपाच महिन्यात त्यांना पण तिकडनं त्यांची पण उचलबांगडी केलीच ना, त्यांनी तिकडं काम चांगलं केलं की नाही हाच प्रश्न तुम्ही सुधाकर शिंदे साहेबांना तिकडे विचारू शकता. तिकडं आंदोलन करणाऱ्यांना पण हाच प्रश्न तुमचा असू शकेल. सरकारनं तुम्हाला दोन वर्षाची चौकट घालून दिली. उद्या मला एक सांगा, या दोन वर्षामध्ये सरकारला न कळवता माननीय आयुक्त दोन्ही निंबाळकर साहेब आणि शिंदे साहेब हे न कळवता गैरहजर राहिले, रजेवर गेले, शासन त्यांच्यावर कारवाई नाही का करणार? का करणार नाही? तर तुम्ही शासनाला कळवलं नाही, तुम्हाला आम्ही नियुक्ती दिली त्या कामावर काम करत नाही. मग तुम्ही हा जर नियम लावताय तर तुम्ही दोन वर्षाची त्यांना कार्यकाळ दिले, दोन वर्षाच्या आत तुम्ही कसं काय उचलू शकताय? कोणता विशेष अधिकार ते तर सांगा.
कोणत्या विशेष अधिकारानं तुम्ही माननीय आयुक्त साहेबांची बदली केली ते सांगा. आणि निंबाळकर साहेबांचं काम तिकडे आहे, पण त्यांना पण साडेपाच महिन्यात उचललंय ना साहेब. मग निंबाळकर साहेबांवर अन्याय झाला असं नाही वाटत तुम्हाला?
एक शेवटचा प्रश्न, शासनानं जर ही बदली रद्द केली नाही किंवा सुधाकर शिंदे यांना पुन्हा पनवेलला जर त्यांना जर आणलं नाही तर आपली पुढची या आंदोलनाची पुढची शेवटची पातळी.
नाही, ते येईपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहणार. आमचं सनदशीर मार्गाने आंदोलन आहे, त्याच्यामध्ये आम्ही मोर्चा काढतोय, आम्ही एक दिवस उपोषण करतोय. महाराष्ट्रातल्या विचारवंतांचे महाराष्ट्राच्या विचारवंतांचा पाठिंबा घेतोय. जसं म्हणजे माझ्या डोक्यात आता कल्पना आहे, फक्त मी का सांगत नव्हतो कारण आम्हाला सगळ्यांना विचारलं पाहिजे की जसं संयुक्त लढा लढला आणि जनजागृती केली, माझी मैना गावाकडे राहिली आणि जीवाची झाली या कायली अण्णाभाऊ साठेंनी गावोगावी केलं, तसं जर मला करावं लागलं तर ते सुद्धा मी करेन. पण आंदोलनाचं पेटवलेला यज्ञ हा आता विझू देणार नाही. आम्ही वेगवेगळ्या मग शासनाशी आम्ही भांडतोय. काळेसाहेबांनी जशी आता आठवण करून दिली की इंगोळे साहेब अतिशय चांगल्या वकील आहेत, जनहितात काम करतात, तर ती याचिका उद्या दाखल करतायत ना. आम्ही याचिका दाखल करतोय, आम्ही उच्च न्यायालयात दाद मागतोय. अजून आम्हाला काय, आम्हाला जे जे आयुक्त साहेब पुन्हा यावेत, दोन्ही आयुक्तांवरच्या अन्यायाविरोधात आम्ही ज्यावेळी सुधाकर शिंदे साहेबांना इकडं मागवतोय, याचीच दुसरी बाजू अशी आहे की निंबाळकर साहेबांनी पुन्हा उल्हासनगरला जावं, म्हणजे निंबाळकर साहेबांवर सुद्धा अन्याय होऊ नये आणि तुमच्यावर पण एक शिंदे साहेबांवर अन्याय होऊ नये. ह्या दोघांवरचा अन्याय दूर करणं म्हणजे पनवेलकरांना न्याय मिळणं ही आमची भावना आहे.